बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेनं AI प्रणालीचा वापर केवळ प्रशासकीय कामापुरता मर्यादित न ठेवता तो शेती आणि आरोग्य क्षेत्रातही विस्तारण्याचा निर्णय घेतलाय. AI प्रणालीच्या माध्यमातून हळद लागवड आणि त्यावरील प्रक्रिया केली जाणार आहे. तसेच ग्रामपंचायतींनी औषध खरेदीसाठी निधीची तरतूद करावी अशा सूचना दिल्याची माहिती जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी रवींद्र खेबुडकर यांनी पत्रकार परिषदेत दिली.
आणि त्याबरोबर तुमच्याकडूनही काही फीडबॅक घ्यायचा, आम्ही कसं पुढं गेलं पाहिजे याच्या अनुषंगानं आज आपण सगळे एकत्र आलो आहोत. गेल्या आठवड्यामध्ये नीती आयोगाची, आपल्याला सर्वांना माहिती आहे, नीती आयोगाची लोक येऊन गेले, 2 जणांची टीम होती. त्या टीमनी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जिल्हाधिकारी मॅडमनी फार चांगल्या प्रकारचं प्रेझेंटेशन केलं आणि त्याबरोबर इतर सर्व विभागांनी फार चांगल्या प्रकारचं प्रेझेंटेशन मार्वलचं जे होतं ते केलं आहे आणि फार चांगले रिझल्ट्स ह्याच्यामध्ये दिसत आहेत. त्यानंतर दुपारच्या सेशनमध्ये ते आमच्याकडे आले. आमचं नियोजन असं होतं की आम्ही केलेलं काम आणि आम्ही त्यातलं जे काही रिझल्ट्स येत आहेत, आम्हाला दिसत आहेत, ते त्यांना शेअर करायचे होते आम्हाला. त्यानुसार आम्ही 6 ब्रांचेस निवडलेल्या होत्या. त्याचं कारण आम्ही सर्व ब्रांचेसमध्ये 14च्या 14 ब्रांचमध्ये घेऊन जायचं ठरवलं होतं, पण वेळ कमी होता, त्यामुळे त्यांनी 6 ब्रांचेस घ्या म्हणाले. 6 ब्रांचेसमध्ये आम्ही त्यांना घेऊन गेलो आणि त्यांनी जो काही गोष्टी पाहिल्या आहेत तर त्यांचं पहिला आम्ही PWDमध्ये घेऊन गेलो. म्हणजे आमचं जे बांधकाम आहे, बांधकाम विभाग, तिथं सावंत म्हणून आमचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहेत, तर त्या सावंतांनी काही प्रेझेंटेशन केलं आणि ते त्यांना इतकं आवडलं, ते म्हणाले हा एक वेगळा संकल्पना AIच्या माध्यमातून तुम्ही करत आहात. त्यांनी फार डिटेलमध्ये व्यवस्थित बघितलं आहे. त्यांनी त्याबरोबर जे त्यांनी प्रेझेंटेशन केलेलं आहे, सावंतांनी स्वतः केलं होतं प्रेझेंटेशन, त्याच्यामध्ये एक साधी संकल्पना राबवली त्यांनी की आपण एक भवन बांधतोय, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन. तर त्या भवन बांधत असताना आपल्याला त्याचा 3D picture पाहिजे होतं. त्याबरोबर त्याचं एस्टिमेट किती होईल, अंदाजित खर्च किती येईल आणि 3Dमध्ये कसं दिसू शकेल, त्याचं डिझाईन जे आहे ते पण डिझाईन पाहिजे होतं आपल्याला. तर हे त्यांनी प्रॉम्प्ट किंवा ते जो AIवरती सर्व डिटेल्स टाकल्यानंतर एक 5 ते 10 मिनिटामध्ये त्यांनी AIच्या माध्यमातून त्यांनी 3Dचं पिक्चर तयार करून दाखवलं. त्यांना हे वाटत होतं की बाबा जिल्हा परिषद काम करतंय चांगलं, हे सर्व सांगत होतं त्यांना, पण इतक्या वेगळ्या प्रकारे आणि इतक्या वेगळ्या ह्याच्या माध्यमात म्हणजे वेगवेगळे प्रकार वापरत आहे त्यांना ते पटलेलं नव्हतं. आणि जेव्हा त्यांनी बघितलं तेव्हा ते फार खुश झाले. आणखीन भरपूर त्यांनी कामं बघितलेत. आणखीन काही इनोव्हेटिव्ह प्रोजेक्ट्समध्ये आपण एक डॅशबोर्ड केलेला आहे जो ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्यांच्या अनुषंगानं आहे. तो डॅशबोर्डही त्यांना फार आवडला. त्यांनी हेही सांग, म्हणजे प्रत्येक ब्रांचमधलं काम त्यांना इतकं आवडलं आहे. त्यांनी मला सातत्यानं म्हणजे इवन कलेक्टरना सांगितलं, पालकमंत्री सरांना सांगितलं, इवन त्यांनी वरिष्ठ लेवलला पण हा विषय सांगितला आहे की बाबा जिल्हा परिषद सिंधुदुर्गमध्ये काही वेगळे संकल्पना राबवत आहेत, काही चांगल्या प्रकारे काम करत आहेत. काल आमच्या DHO काहीतरी ट्रेनिंगला गेल्या होत्या, त्या नागपूरमध्ये आहेत. नागपूरमध्ये त्यांना मार्वलच्या ऑफिसला मी व्हिजिट द्यायला सांगितली, त्यांनी व्हिजिट दिली आणि मार्वलनी मला बुधवारी बोलवलं आहे ह्याला नागपूरला. आम्ही काही आणखीन एक इनोव्हेटिव्ह प्रोजेक्ट जो SP ऑफिसमध्ये केला आहे त्याचं थोडंसं पुढं एक्सटेन्शन करून आम्ही तो आमच्याकडे जिल्हा परिषदमध्ये त्याचा वापर करायचं ठरवलं आहे. हे त्याचं जो SP ऑफिसमध्ये किंवा SPच्या मार्फत जे नाईट राऊंड्स असतात किंवा राऊंड्स असतात नॉर्मल कोर्समध्ये, त्या राऊंड्समध्ये त्यांनी जे काही इनोव्हेटिव्ह केलेलं आहे, म्हणजे तो एक वेगळे प्रकार केला आहे, त्यातले काही गोष्टी आम्ही उचलून आम्ही तो त्याच्यात आमचे जे आरोग्यसेवक आहेत किंवा आमचे जे आशा वर्कर आहेत, अंगणवाडी सेविका आहेत किंवा आमचा जो ग्रामसेवक आहे, ग्रामपंचायतीचा स्टाफ आहे, या सर्वांना त्याचा वापर कसा करता येईल याच्या अनुषंगानं ते मार्वलची लोकं आम्हाला डिझाईन करून देतो म्हणाल, ते येणाऱ्या 4 ते 5 दिवसामध्ये किंवा 10 दिवसामध्ये ते पूर्ण होईल आणि मग जिल्हा परिषदमध्ये आम्ही त्याची अंमलबजावणी करू.
तर आपल्याला फक्त एक प्रेझेंटेशन देऊ आम्ही तुम्हाला आता, मग त्याच्यावरती तुमचे काही प्रश्न असतील तरी तुम्ही सांगितले तरी चालेल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.